ख्रिस्ताठायी जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, एकदा एका साधूकडे एक भक्त गेला. तो भक्त सोनार होता. साधूने त्याला विचारलं की तुला काय हवं आहे? आणि इतक्यात त्याची नजर साधूच्याच बाजूला असलेल्या एका तांब्याकडे गेली. तो तांब्या जरी वरून काळा पडला होता तरी तो सोन्याचा आहे हे त्या सोनाराच्या तीक्ष्ण नजरेतून काही सुटलं नाही. आणि तो ताबडतोब त्या साधूला म्हणाला, साधू महाराज, हा तांब्या मला मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि त्यावर तो साधू स्मितहास्य करत म्हणाला, घेऊन जा. तांब्या हातात घेतल्यावर सोनाराचं मन थोडं खाऊ लागलं आणि तो साधूला म्हणाला, तुम्हाला हा तांब्या कशाचा आहे हे माहीत आहे का? आणि त्यावर साधू म्हणाला, हो, तो सोन्याचा आहे. सोनाराला आश्चर्य वाटलं की साधूला माहीत असून देखील ते हा तांब्या द्यायला कसे तयार झाले. परंतु आपण जास्त थांबलं तर साधूचं मन कदाचित बदलेल आणि हा तांब्या हातचा जाईल अशा ह्या विचाराने जास्त वेळ न दवडता तो ताबडतोब तांब्या घेऊन निघाला. मात्र 2 दिवसानंतर तो सोनार परत साधूकडे आला आणि तो तांब्या त्याने साधूच्या पायापाशी ठेवला आणि त्यावर साधू पुन्हा स्मितहास्य करीत त्याला म्हणाले, आता तुला काय पाहिजे? आणि त्यावर सोनार त्यांना म्हणाला, तुम्ही ज्या उदारतेने आणि मोकळ्या मनाने हा सोन्याचा तांब्या माझ्या स्वाधीन केला, ती काळजाची उदारता आणि मनाचा मोकळेपणा मला पाहिजे. होय, ती काळजाची उदारता आणि मनाचा मोकळेपणा मला पाहिजे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण samet ह्या विषयावर चिंतन करीत आहोत आणि आपल्याला माहीत आहे की पवित्र मरियेने देवाच्या योजनेला होकार देऊन प्रभूद्वारे देव आणि मानवाच्या समेटाच्या कार्यासाठी पुढाकार घेतला. त्यासाठी आपल्या स्वतःची स्वप्न जणू काही तिने बाजूला ठेवली, अनमोल असा त्याग केला. पण आज आपण जगात पाहिलं तर मानवामधील हा samet उरला आहे का? घराघरातील samet राहिला आहे का? नातेवाईकामध्ये हा samet आहे का? शेजाऱ्यांबरोबर हा samet दिसतो का? आणि त्याचं उत्तर आपल्याला माहीत आहे. त्याचं उत्तर खूपशा ठिकाणी नाही असंच येईल. आणि त्याचं कारण काय, तर त्या भक्ताने साधूकडे मागितलेली काळजाची उदारता आणि मनाचा मोकळेपणा आज दुर्मिळ होत चाललेला आहे. आज आपण पाहतो की जो तो देण्यापेक्षा घेण्याच्या मागे लागलेला आहे, वाटण्यापेक्षा जमवण्याच्या मागे लागलेला आहे. आज काळजामध्ये उदारतेऐवजी स्वार्थ भरत चाललेला आहे आणि मनाच्या मोकळेपणापेक्षा मनाचा आडमुठेपणा वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे आज आपल्याकडे samet नाही व samet नसल्यामुळे त्याचे विपरीत असे परिणाम आज खूपशा अशा कुटुंबामध्ये आपल्याला दिसत आहेत. कोणतेही परिणाम?
तर आज आपण पाहतो की आज आपल्याकडे पैसा आहे पण सुख नाही, पंच पक्वाने आहेत पण भूक नाही, मखमली गाद्या आहेत परंतु सुखाची झोप नाही, खोलीत एसी आहे परंतु काळजात भीती आहे. आज आपल्यापैकी काहींच्या बँकेची अकाउंट्स पैशाने भरलेली आहेत परंतु काळजात मात्र पोकळी आहे. आणि ह्याचं कारण काय? आपणात पैसा संपत्तीची वाढत चाललेली हाव आणि फक्त जमवण्यासाठी चालू असलेली ती आपली जीवघेणी धाव. आपण काही जण असे पाहतो की जे माझे आहे ते तर मला पाहिजेच, परंतु जे दुसऱ्याचे आहे तेही माझेच व्हायला पाहिजे. ही त्यांची प्रवृत्ती झालेली आहे आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार होत आहेत. अगदी सख्या भावा बहिणींना फसवण्यासाठी देखील त्याच मागे पुढे पाहत नाहीत. अशी माणसे जणू काही जग मिळवून आत्मा गमावण्याच्या मागे लागलेले आहेत. धन दौलत मिळवून स्वर्गराज्य गमावण्याच्या मार्गावर ते जणू काही वाटचाल करीत आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्याच लोकांशी नाते तोडून, रक्ताच्याच लोकांना जमिनीच्या बाबतीत फसवून, खोट्या सह्या करून मिळवलेल्या संपत्तीवर माणूस समाधानी राहू शकतो का? आणि त्याचे उत्तर आपल्याला माहीत आहे, कधीच नाही. कारण शेवटी त्या खाटेवर अखेरचे क्षण मोजत असताना आपल्या पुढे त्या खोट्या सह्यांचा कागद फक्त दिसणारच नाही, तर नाचणार आहे, नाचणार आहे. इतरांना फसवून लुबाडलेली ती संपत्तीच आपल्याला तिथे खायला उठणार आहे. ज्याला फसवलं त्या व्यक्तीचा चेहरा पुन्हा पुन्हा त्या क्षणाला, त्या अंतिम क्षणाला आपल्या पुढे दिसणार आहे, आपल्या काळजाला टोचणी देणार आहे. परंतु तोपर्यंत खरंच खूप उशीर देखील होणार आहे. होय, खूप उशीर देखील होणार आहे. माझे प्रिय बंधू भगिनींनो, माणसाला पैसा नक्कीच हवा आहे, यात काही वाद नाही. परंतु किती, नक्की किती? आपली धाव नक्की कोठपर्यंत थांबणार आहे? आपली हाव नक्की कोठपर्यंत थांबणार आहे? या पैशा जमिनीच्या हवेमुळे व त्यातील भांडणामुळे माणूस आज जगायचंच विसरत आहे. अनेक आजार शरीरात घेऊन तो फिरत आहे. अचानक जग सोडून निघून जात आहे आणि मागे ठेवलेल्या जमीन पैशामुळे मुलांमध्ये भांडणे देखील लागत आहेत. आणि त्यामुळे आज एक प्रश्न विचारावासा वाटतो की माणसा माणसा, तू खरे जीवन नक्की कधी जगायला लागणार आहेस? पैशापेक्षा नात्याला नक्की कधी महत्त्व देणार आहेस? बँकेचे खाते जपण्यापेक्षा रक्ताचे नाते तू कधी जपणार आहेस? तू भानावर नक्की कधी येणार आहेस? आणि समेटाचे पाऊल तू नक्की कधी उचलणार आहेस?
प्रिय बंधू भगिनींनो, मी फक्त घेण्यापेक्षा देण्यातही धन्यता मानावी. इतरांसाठी त्याग करण्याची तयारी ठेवावी. संपत्तीपेक्षा रक्ताची नाती जपावीत. आणि मी सुरुवातीला सांगितलेल्या त्या साधूसारखी आपल्या काळजात देखील उदारता नांदावी. म्हणून समेटाचा आदर्श असलेल्या पवित्र माता, आपली रमेदी माताच्या मध्यस्थीने प्रभूकडे नम्र आणि उदार काळजाची देणगी मागूया.